अशोक मामाच्या सेटवर आहे तुमचा आता सेट म्हणून तुम्ही सध्या बाहेर पडले, तर काय सांगाल अशोक मामाच्या सिनेबद्दल?
येस, अशोक मामा या सिरियलबद्दल काय म्हणू, आता तुम्ही मालिका बघताच आहात आणि एका खूप सुंदर अशा टप्प्यावर मालिका पोचलेली आहे. खऱ्या अर्थाने मालिकेच्या कथेची सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. सो चालू आहे, मस्त चालू आहे शूट.
सध्या सेटवर काय काय म्हणजे एकदम चालू हालचाल चालू आहे, नवीन वर्ष पण आहे, क्रिसमस आहे, काय काय चालू आहे?
येस. हो, क्रिसमस आता तुम्ही बघितलं असेल की सेटवर सुद्धा आम्ही क्रिसमस साजरी केली होती. आम्ही छान क्रिसमस ट्री सजवली होती, एकमेकांना गिफ्ट्स दिले होते, काहींनी लेटर्स लिहिले होते, केक खाल्ला, असं खूप सारं छान सेलिब्रेशन झालं. आणि कथेमध्ये म्हणाल तर येस, कथेमध्ये सुद्धा क्रिसमस सेलिब्रेशन, क्रिसमस नाही, न्यू इयर सेलिब्रेशन चा प्लॉट आहे आणि ज्याच्यामध्ये थोडेसे खटके सुद्धा उडणार आहेत. आणि मी नुकतीच मुलांना घरी घेऊन गेलेली आहे, तिथे काहीतरी एक वेगळंच सुरू आहे. सो अशा बऱ्याच गोष्टी कथेतही घडणार आहेत.
सध्या आता तुम्ही जेव्हा मामाच्या सेटवर, अशोक मामाच्या सेटवर तुम्ही हा बघितलं, तुम्ही जेव्हा ते काम करताना एक नवीन तुम्हाला एक मजा दिसते किंवा एक सिन्सिअरिटी दिसते, कारण की आपले अशोक मामा आहे.
अर्थात.
अशोक मामाचा ऑन सेटवर तुमचा कसा अनुभव होता? कारण की एवढ्या महान आहे काम करताना काय कुठे कुठे दडपण आपलं अडकलं असतं, तो कसा भाव दिला?
हो, सुरुवातीला येस, मला सुद्धा दडपण आलं होतं, कारण का मालिका बघत असाल तर तुम्हाला दिसेलच की माझे त्यांच्यासोबतचे सीन्स अतिशय इंटेन्स असे सीन्स असतात आणि ज्याच्यामध्ये मी म्हणजे मला त्यांचं काहीच पटत नसतं आणि त्यांना माझं काहीच पटत नसतं आणि त्याच्यामुळे मी जे मला त्यांच्याविषयी खटकतं ते मी परखडपणे त्यांना सुनवत असते, असेच सीन्स आहेत. आणि अर्थातच ते करताना मला सुरुवातीला दडपण यायचं, पण ते सहकलाकार म्हणून इतके कमाल आहेत. अर्थात ते उगाच महानायक नाही आहेत आणि ते खूप गिव्हिंग आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा मला टिप्स देत असतात. माझं कॅरेक्टर जास्त फ्लरिश होण्यासाठी ते मला मदत करत असतात. त्याच्यामुळे खूप सुंदर बॉन्डिंग आमचं ऑन स्क्रीन सुद्धा तुम्हाला दिसेल.
चला, एवढं तर झालं एपिसोड, त्या एपिसोड तुम्हाला अशी कुठे शाबाशीची थाप मिळाली का अशोक मामा, अरे व्हेरी गुड, असं तुम्हाला असं वाटलं का काय?
ते येस, सीन झाल्यानंतर ते मला सांगतात की आता म्हणजे बऱ्याचदा असं होतं की ते मला काहीतरी टिप्स देतात आणि जेव्हा मी ते करते तेव्हा ते वर्क झालेलं असतं. कुठलं तरी टायमिंग असतं, कुठला तरी एखादा पॉज असतो जो इम्पॅक्टफुल वाटलेला असतो आणि मग मला तेव्हा जे येतं तेव्हा ते माझ्याकडे एक असे खूप मिश्किलपणे ते हसतात की आता कसं जमलं ना असं, आणि ते माझ्यासाठी खूप छान एक मला भारी वाटतं की येस, जमलं मला.
अशोक मामाने कधी तुमच्याबरोबर कधी प्रँक केला का? ते कॉमेडियन पण आहे, पण तुम्हाला कधी प्रँक झाला का? आणि
<laughs> नाही, प्रँक असा झालेला नाही, पण ते रिअल लाईफमध्ये सुद्धा इतके ह्युमरस आहेत ते, म्हणजे नॉर्मली सुद्धा चालता बोलता खूप हसवत असतात सगळ्यांना आणि त्यांच्यामुळे वातावरण खूप छान असतं सेटवरचं.
तुमचं कधी एकत्रितपणे जेवण करताना किंवा असं काय?
आम्ही रोज एकत्रच जेवण करतो सगळेजण मिळून आणि त्यांचा डब्बा सुद्धा खातो. त्याच्यामुळे ते घरून खूप स्वादिष्ट असं डब्बा आणतात.
त्यांच्या जेवणामध्ये कमाई चांगली असते, कारण की निवेदिता ताईचं त्यांचं जेवण म्हटल्यावर.
येस. हो, त्या तर आणि म्हणजे शेफच आहेत त्या, त्याच्यामुळे त्यांनी पण त्याही कधी कधी बनवून काहीतरी पाठवत असतात आणि आम्ही सगळेजण एकत्र मिळून बेसिकली डबा खातो आणि आम्ही शेअर करत असतो. मग ते सुद्धा तेव्हा किस्से सांगत असतात त्यांचे जुने आणि मजा मस्ती असते त्यावेळेला.
आता 2024 तर आपलं चाललेलंच आहे 2-3 दिवसानंतर, तर आता तुम्ही नवीन येणाऱ्या वर्षाला आपल्या प्रेक्षकांना काय सांगणार?
मी प्रेक्षकांना हेच सांगेन की आता जसं मी म्हणाले की मालिकेने एक नवीन वळण घेतलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने आता कथा सुरू झाली आहे. त्याच्यामुळे अशोक माजगावकर विरुद्ध भैरवी मुजुमदार हा लढा सुरू झालेला आहे. त्यामुळे तुम्ही आत्ता मालिका अजिबात चुकवू नका. तुम्हाला मजा येईल. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं आणि समाधानाचं जाऊ देत आणि पाहायला विसरू नका अशोक मामा, फक्त कलर्स मराठीवर रात्री 8:30 वाजता.